मोहोळ तालुक्यातील शिरापूरमध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला. असं असलं तरी इथल्या विहीर तसंच बोरना पाझर फुटत नसल्याने चिंता व्यक्त करण्यात येत आहे.
मोहोळ तालुक्यातील शिरापूर परिसरामध्ये 25 मे ते 9 जून या पंधरवड्यामध्ये 297.9 मिलीमीटर इतका विक्रमी पाऊस पडला. सोलापूर जिल्ह्याचं वार्षिक पर्जन्यमान 545.4 मिलीमीटर म्हणजे 21.47 इंच इतकं आहे. शिरापूर भागामध्ये 297.9 मिलीमीटर अर्थात आत्तापर्यंत सरासरी 12 इंच इतका पाऊस फक्त 15 दिवसात पडला आहे. 1991 रोजी सोलापूर जिल्ह्यामध्ये जून महिन्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता. तब्बल 33 वर्षानंतर पावसानं हे रेकॉर्ड मोडलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडूनही तळ गाठलेल्या विहिरी आणि बोरला अद्याप पाझर फुटला नसल्यानं शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झालाय. सोलापूर जिल्ह्यासह राज्यात सर्वत्र तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. तापमान 45.6 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं होतं. यंदा मोठ्या प्रमाणात तापमानात वाढ झाल्यामुळेही पर्जन्यमान चांगलं वाढलं आहे.